लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी जवळपास 1 लाखाच्या मतांनी दणदणीत विजय संपादन केला आहे. मागील 10 वर्षाची भाजपचे खासदार संजय काका पाटील यांची एकहाती सत्ता हिरावून घेतली आहे. विशाल पाटील यांच्या या विजयात वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मिरजेत भव्य सभा घेत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन केले. मागील लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीच्या उमेदवारांमुळेच आपण निवडणुकीत पराभूत झालो होतो, अशी जाहीर कबुली विशाल पाटील यांनी मिरजेतील सभेत केली होती. त्यामुळे विशाल पाटील यांच्या विजयात वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. या ठिकाणी वंचित युवक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांनी सर्वत्र विशाल पाटील यांचा प्रचार केला. तसेच वंचित आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीत मेहनत घेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा शब्द पाळला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी किंगमेकर ठरणार आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. वंचित बहुजन आघाडी व अपक्ष उमेदवार विशालदादा पाटलांचा विजय झाला आहे, त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आज सांगलीकर जनतेनं हा लोकशाहीचा विजय आहे, हा ऐतिहासिक विजय आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र सांगली जिल्हा जनता या पक्षाच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. हा जनतेच्या मनाचा खासदार हा विशालदादाच्या रूपानं सांगली जिल्ह्याला मिळाला आहे. तर मी सर्व सांगली जिल्ह्याकरांचे वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातर्फे आभार मानतो.